रायगड किल्ला हा महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणून रायगडाची निवड केली होती. त्यामुळे हा किल्ला त्या ऐतिहासिक सिंहासनाचा साक्षीदार म्हणून ओळखला जातो. या रायगड किल्ल्यावर भेट दिल्यानंतर आपण येथे राजसभा, जागृती दरवाजा म्हणजेच मुख्य प्रवेशद्वार, होळीचा माळ, जगदीश्वराचे मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, राणीवसा, हिरकणी बुरुज या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळतो.
सर्वांना जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. आज आम्ही किल्ले रायगडावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बघतो की या ठिकाणी पर्यावरणाची हानी होते. किल्ल्यावर ही पवित्र जागा कचरा टाकला जातो, बॉटल टाकल्या जातात. कृपया जे किल्ल्याची भटकंती करतात, या ठिकाणी भेट देतात, कृपया असा कचरा किल्ल्यावर करून जाऊ नका. याद्वारे मी तुम्हाला हे आवाहन करत आहे. लय लोक विचित्र आहेत, त्यांना जागेचं महत्व सुद्धा.